कालच्या दरनं यांचा त्रास व्हायला लागला, जमीन मोजायचा प्रयत्न करायला लागले ते. आम्ही काय मोजू दिली नाही. मी आता दावे आणून ठेवले ते मी फाशी घेतो म्हणलं होतं सकाळी. औषधाच्या बाटल्या सुद्धा पोलिसांनी माझ्या हातातले हिरवून घेतलेले आहेत. आणि इथून पुढे उद्या आले की मी ह्यांना मारणार आहे.
रोड होऊ देत.
हा, रोड होऊ देत नाही बाबा.
आणि हे रोड कोणासाठी उपयोगाचं आहे तुम्हाला?
कोणासाठी? आम्हाला शेतकऱ्याला आहे का? आता पोलीस कालच्या दरने आले तर त्यांना सुद्धा त्रास व्हायला लागला. येता जाता गाड्या, रस्ता कसला आहे? हा, आम्ही कसे येत आहो जात आहो? हा?
मॅडम, अक्षरशः बलुचिस्तानपेक्षा वाईट परिस्थिती चालू आहे.
अचानक
बलुचिस्तानमध्ये कमी अन्याय असेल एवढा शेतकऱ्यावर महाराष्ट्रात अन्याय व्हायला.
मी कालच्या दरनं बैल हाणतोय. काल मी पोलीस स्टेशनला लावलं होतं, काल बी तशीच बैल आहे.
काल अटक केली आम्हाला 5-6 जणांना.
बैल आता पाणी पाहिजे.
का आम्ही आमची शेती वाचवायची नाही?
आता काय करायचं?
आम्हाला आमची शेती नको आहे का मॅडम?
अटक कशासाठी केली?
का आम्ही तुम्ही मोजणी का करू दिना म्हणून? बरं, आम्ही विनंती अर्ज विरोध केला, हुकुमशाहीचाच आहे.
हुकुमशाही चालू आहे.
पाया पडतो.
लॉर्ड डलहौसी पेक्षा मोठी हुकुमशाही चालू झाली आहे. इंग्रजाचा सरकारचा काळ बरा होता. एवढी वाईट परिस्थिती आहे. आम्ही पाया पडलोय, लोटांगण घातलंय.
आणि त्यांची एवढी दहशत दादागिरी असताना सुद्धा आम्ही आमचा शेतकऱ्यांनी संयम डळू दिलेला नाही. आम्ही हात जोडूनच यांना विनंती करतोय की बाबा तुम्ही आमच्या शेती मोजू नका, आम्हाला काय क्षेत्र हा शक्तीपीठ महामार्ग या ठिकाणी करायचा नाही, आम्हाला त्याची गरजही नाही, आम्हाला आमची शेती वाचवायची आहे.
आणि जीवात जीव असेपर्यंत आम्ही महामार्ग होऊ देणार नाही.
लेकराचे लग्न होणे 30-30 वर्ष झालं, काय करायची शेती गेल्यावर पुन्हा कुठं व्हायची पोरं?
शेती आहे तोपर्यंत शेतकरी आहे मॅडम. जेव्हा रोड गेला परत शेतकरी जिवंत कसा राहणार? खायचं काय? कृषी प्रधान देश म्हणतात आणि असं रोड
गायरान जमीन वाचून शेतकऱ्याच्या घरावर
एकच जिद्द,
घोषणा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जमीन आमची हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
शक्तीपीठ रद्द झाला.